तुमच्या मनाला भिडते? एखाद्या गंभीर आजारावर उपचार घेणं अनेक कुटुंबासाठी स्वप्नवत असतं. पण जेव्हा सरकार मदतीला धावून येतं, तेव्हा अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य होतात. रुग्णालयाच्या दारात उभं असलेलं एक जीवन पैशाअभावी थांबू नये म्हणून केंद्र सरकारनं उघडलेलं आयुष्यमान दार. अंगात दुखणं, खिशात नाही उपचारांसाठी पैसा, पण आभाळभर आशा घेऊन आयुष्यमान भारत योजनेनं वाचवला एका गरजूचा जीव. धाराशिव जिल्ह्यातील केशेगावच्या प्रकाश गायकवाड यांना हृदयविकाराचा त्रास झाला. अँजिओग्राफी करायची होती, खर्च मोठा, पण तितकीच मोठी होती सरकारची साथ. आयुष्यमान भारत योजनेतून त्यांना मिळाला मोफत उपचाराचा हक्क आणि आज ते उभे आहेत, स्वस्थ आहेत आणि सरकारचे मनपूर्वक आभार मानतायत.
धाराशिव जिल्ह्यात आयुष्मान भारत मिशन अंतर्गत 15,23,000 लाभार्थी समाविष्ट आहेत. त्यापैकी 5,76,000 म्हणजे 38% लाभार्थ्यांचं आयुष्मान कार्ड काढलेलं असून उर्वरित लाभार्थ्यांनाही आयुष्मान कार्ड काढून घेण्यासाठी आणि या योजनेत समाविष्ट होण्यासाठी जिल्हा प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन आयुष्मान भारत मिशन समितीचे धाराशिव जिल्हा समन्वयक यांनी केलं आहे. धाराशिव जिल्ह्यातील 4173 रुग्णांना आयुष्मान भारत मिशन योजनेतून लाभ मिळाला असून जवळपास 9 कोटी 13 लाख रुपये खर्चाच्या वैद्यकीय सुविधा लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यात आल्या आहेत. ज्या लाभार्थ्यांकडे आयुष्मान कार्ड नाही आणि दुर्दैवानं त्यांना वैद्यकीय सेवेची गरज भासली तर अशावेळी पांढरं, केशरी किंवा पिवळं रेशन कार्ड असलेल्या रेशन कार्ड धारकांनाही महाराष्ट्राचे रहिवासी असल्याची खात्री करून या योजनेचा लाभ देण्यात येत आहे. या योजनेत जिल्ह्यातील जास्तीत जास्त रुग्णालयं समाविष्ट करून अशा अंगीकृत रुग्णालयातून वैद्यकीय सेवा देण्यासाठी जिल्हा प्रशासन काम करत असून या योजनेतील पात्र लाभार्थ्यांनी आयुष्मान भारत कार्ड काढून त्यांच्या वैद्यकीय सेवांसाठी लाभ मिळवावा असं आवाहन डॉक्टर आहेर यांनी केलं आहे.
धाराशिव जिल्ह्यामध्ये अंगीकृत रुग्णालयामध्ये 20,741 लाभार्थ्यांनी 1 एप्रिल 2020 ते 31 मार्च 2025 अंतर्गत लाभ अंगीकृत रुग्णालयामध्ये धाराशिव शहरातल्या लाभ घेतला. 38,24,70,021 रुपये रुग्णालयांना अदा करण्यात आलेले आहे. हे जनतेस आवाहन करतोय की आपल्या सर्वांचे आयुष्यमान कार्ड काढून घेण्यात यावे. यासाठी आशाताई, नंतर अंगणवाडी वर्कर, तसेच अंगीकृत रुग्णालयाचे आरोग्य मित्र यांच्याशी संपर्क साधून आपले आयुष्यमान कार्ड काढून घेण्यात यावे.
धाराशिव तालुक्यातील केशेगाव या गावातील प्रकाश शंकर गायकवाड या 65 वर्षांच्या व्यक्तीला अँजिओग्राफीचा उपचार आयुष्मान भारत योजनेतून मिळाला आहे. आर्थिक परिस्थिती बेताची असल्यामुळे त्यांना या उपचारांचा खर्च करणं अवघड होतं, परंतु आयुष्मान भारत योजनेतील अर्थसहाय्यामुळे त्यांचं अँजिओग्राफी ऑपरेशन यशस्वी झालं आणि त्यांनी या योजनेचा लाभ मिळाल्याबद्दल समाधानही व्यक्त केलं आहे.
माझी तर परिस्थिती तशी नाही आहे की बाबा आप पैसे घेऊन ऑपरेशन करावे.
भारत सरकारनं अभियान जे राबवलेलं आहे 5 लाखापर्यंत त्यांना मोफत सेवा देणे ही ते त्या आरोग्य मित्राशी संपर्क असा रिक्वायरमेंट जी होती ती पूर्ण की आणि मला त्यांनी असा या अभियानाचा लाभ मला करून दिला आणि मोफत सेवा कशी मिळते ती दाखव.
1356 आजारावरती, विविध आजारांवरती मोफत उपचार दिले जातात. त्यावेळेस प्रथम OPDचा पेशंट आमच्याकडे आल्यानंतर आम्ही त्याच्या अगोदर आयुष्यमान कार्ड आहे की नाही हे चेक करतो. त्या आजाराचं निदान झाल्यानंतर जेव्हा पेशंट इन होतो हॉस्पिटलला, तेव्हा त्या पेशंटकडून आम्ही त्याचे रेशन कार्ड, आधार कार्ड आणि आयुष्यमान कार्ड घेऊन त्याची रितसर नोंदणी करतो. ते नोंदणीवरनं मंजूर झाल्यानंतर पुढची प्रोसेस होते आणि पेशंट योजनेत आल्यानंतर त्याला मोफत उपचार कसा मिळेल हे आमचं प्रथम काम असतं.
या योजनेमध्ये आरोग्य मित्र यांची भूमिकाही महत्त्वाची असून रुग्णांना आवश्यक असणारे उपचार मिळवून देण्यासाठी आरोग्य मित्र आरोग्य प्रशासन आणि रुग्णांमधील दुवा म्हणून काम करत आहेत. या आरोग्य मित्रांमुळे सुद्धा रुग्णांना मोठ्या प्रमाणावर आयुष्मान भारत योजनेचा लाभ मिळताना दिसत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी देविदास पाठक, धाराशिव.
जिथे योजना केवळ कागदावर राहत नाही, तिथे